मध्यरात्री धुवाधार पाऊस या ठिकाणी झाला आणि याच पावसाचा फटका जे पावसाचा फटका नागरिकांना बसलाय. त्याचबरोबर प्रशासकीय कार्यालयाला सुद्धा याचा फटका बसलाय. बीड शहरातील बीड ग्रामीण पोलीस स्टेशनचे दृश्य बघतोय, जिथे अगदी तलावाचं स्वरूप आलेलं आहे. गुडघाभर पाणी हे पोलीस स्टेशनमध्ये साचलंय. या बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाणी पाहायला मिळत आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनमधील संगणक त्याचबरोबर संपूर्ण पोलीस स्टेशनचं साहित्य, कागदपत्र पाण्याखाली गेली आहेत. पोलीस स्टेशनमधील कामकाज त्यामुळे ठप्प झालंय. पोलीस स्टेशनमध्ये तलावाचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे आणि अगदी पाणी बाहेर काढण्यासाठी पोलिसांची कसरतही पाहायला मिळते. योगेश काशीद आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. योगेश, पाणी सध्या बाहेर काढलं जात आहे, मात्र सगळी कागदपत्र पाण्याखाली गेल्याचं कळतंय. नुकसान कसं झालंय?
नक्कीच आपण बघू शकतो, गेल्या पंधरा दिवसापासून बीड जिल्ह्याला पावसाने झोडपलेला आहे. दोन दिवसापूर्वी पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र मध्यरात्री धुवाधार पाऊस जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये झाला आणि याच पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाला असून संपूर्ण शेती पिकांचं नुकसान तर झालंय, मात्र या पावसाचा फटका जे आहे ते प्रशासकीय कार्यालयांना बसलेला आहे. आणि बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जवळपास गुडघाभर पाणी जे साचल्याचं पाहायला मिळत आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनला तलावाचं स्वरूप आलं असून संपूर्ण कामकाजाचे साहित्य, संगणक, त्याचबरोबर कागदपत्र संपूर्ण पाण्याखाली गेले असून कामकाज ठप्प झालेलं आहे आणि पोलिसांकडून इमारतीमधलं पाणी बाहेर काढण्याचं कामकाज सुरू आहे. आणि आपण बघू शकतो, फटका देखील आता प्रशासकीय इमारतीला बसला असून प्रशासकीय इमारतीमधील बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि संपूर्ण कामकाज आहे रात्रीपासून ठप्प आहे.
धन्यवाद योगेश, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.